नाशिकमध्ये क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप मोठ्या उत्साहात झाला असून या 5 दिवसांच्या प्रदर्शनामुळे तब्बल 100 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. त्यामुळे अनेक नाशिककरांच्या गृहस्वप्नपूर्तीला सुरुवात झाली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की, नाशिकमध्ये 2 वर्षानंतर होणारा कुंभमेळा ऐतिहासिक ठरणार असून नाशिकचे एज्युकेशन हब म्हणून ब्रँडिंग करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. समारोप प्रसंगी म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पो समन्वयक ऋषिकेश कोते तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनादरम्यान 50हून अधिक फ्लॅट्स आणि 50हून अधिक प्लॉट्सचे स्पॉट बुकिंग झाले असून बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना क्रेडाई नाशिक मेट्रोकडून चांदीचा शिक्का भेट म्हणून देण्यात आला. याशिवाय मोठ्या प्रमाणात साईट व्हिजिट्स देखील झाल्या असून आगामी सणासुदी अजून अनेक बुकिंग होण्याची अपेक्षा आहे. आपल्या मनोगतात म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सर्वांसाठी हक्काची घरे हे केंद्र सरकारचे उद्दिष्ट असल्याचं सांगत नियमांमधील त्रुटी दूर करून सकारात्मक सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. तर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितलं की, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या गृहप्रदर्शनामुळे नाशिकचे ब्रँडिंग झालं असून नागरिकांच्या बदलत्या आवडीनिवडी आणि लक्झरी प्रकल्पांमुळे असलेला कल स्पष्ट दिसून आला आहे. प्रदर्शनात वास्तू ग्रुपला प्रथम, ठक्कर ग्रुपला द्वितीय, कन्स्ट्रुवेल प्रायव्हेट लिमिटेडला तृतीय आणि स्पॅन कन्स्ट्रक्शनला चतुर्थ पुरस्कार मिळाला. या प्रदर्शनाला दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मुख्य प्रायोजकत्व लाभले होते, तर ललित रुंगटा ग्रुप आणि रवी महाजन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनीही विशेष सहकार्य केलं आहे. क्रेडाई नाशिक मेट्रोचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे हे प्रदर्शन अत्यंत यशस्वी ठरले असून यामुळे नाशिकच्या रिअल इस्टेट बाजारपेठेला सकारात्मक गती मिळणार आहे.
गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपोमधून रिअल इस्टेटमधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि का याचे रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला HR इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगली इंडस्ट्रीज येतील. याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत. जास्त वेळ न घेता फक्त रंजन भाऊ, आपण आमच्या विनंतीला वाण देऊन इथे आलेले आहात. रंजन भाऊ, आपलं पण खूप खूप धन्यवाद. रंजन भाऊ, आपल्याला खूप आनंद होईल सांगून की म्हाडाचा सुद्धा स्टॉल या एक्सपोमध्ये आहे आणि म्हाडाच्या स्टॉलला 2 बुकिंग दादा आज झाले, त्यांना इथेच अलॉटमेंट लेटर पण सुद्धा देण्यात आलं.
आणि भरपूर साईट व्हिजिट्स हे इथे झालेले आहेत. आणि गृहम हाऊसिंग फायनान्सकडनं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 1.8 लॅक्सची जी सबसिडी आहे, त्याचं पण खूप मार्केटिंग इथे करण्यात आलं. त्याचा फायदा म्हाडाला, अफोर्डेबल हाऊसिंग आमच्या सगळ्या मेंबर्सला पण झालेला आहे. Thank you once again दादा आणि रंजन भाऊ, आपण विनंतीला मान देऊन आलात. Thank you. Jai Hind.
धन्यवाद गौरवजी. यानंतर आजच्या कार्यक्रमात
नमस्कार नाशिककर, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. आज मला खूपच आनंद होतो. सर्व नाशिककरांचं खूप खूप धन्यवाद. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे इथे क्रेडाई नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो 14 ते 18 ऑगस्ट, त्याचा आज शेवटचा दिवस आहे. आणि आज आम्हाला आनंद होतोय की मोर देन 57 फ्लॅटच्या बुकिंग आणि मोर देन 50 प्लॉटच्या बुकिंग इथे या 5 दिवसात झालेल्या आहेत. या एक्सपोमध्ये दीपक चंदे बिल्डर यांचे 12.5 कोटीचा पण एक फ्लॅट इथे बुक झालेला आहे. आम्हाला खूप आनंद आहे की सगळ्या नाशिककरांनी एवढा मोठा रिस्पॉन्स दिला आहे आणि अजूनही आमचा एक्सपो काही संपलेला नाही. हा व्हर्च्युअल क्रेडाई नाशिकच्या वेबसाईटवर तुम्हाला एक्सपो व्हिजिट करता येणार आहे. तर जर तुम्ही मिस केला असेल तर डेफिनेटली ऑनलाईन हा एक्सपो व्हिजिट करा, एक्सपो बघा आणि तुमची मनपसंत प्रॉपर्टी ही जरूर विकत घ्या. कारण आमचा ठाम मानणं आहे की सर्वात best investment is real estate. Gold आणि स्टॉक्सच्या व्यतिरिक्त real estate is investment is the best investment. जरूर तुमची ती प्रॉपर्टी लवकरात लवकर या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुम्ही घ्या. Thank you.
दादांची ट्रेन असल्यामुळे थोडं आपण हे फास्ट.
क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सौजन्याने अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 4 दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रंजनजी ठाकरे, बंटी भाऊ तिदमेजी, नरेंद्रजी कुलकर्णी, मनोजजी खिरसरा, गौरवजी ठक्कर, कुणालजी पाटील, रवीजी महाजन, उदयजी घुगे, विजय चव्हाणकेजी, अनिलजी आहेर, श्याम साबळेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला चांगलं आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे, त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचार मंथन करून पुढे जाण्याचं नियोजन.
क्रेडाई एक्सपोमुळे इथं आम्ही साधारणतः एक 15 प्लॉटचं सेल केलेलं आहे आणि लोकांचं जे छोटे प्लॉट घेऊन जे घर करण्याचं जे स्वप्न आहे ते आम्ही त्यांना हातभार लावतोय. याचा आम्हाला खूप क्रेडाई एक्सपोमुळे मदत होते. तर क्रेडाई एक्सपोचे आमचे खूप खूप धन्यवाद, सगळ्या कमिटीचे खूप खूप धन्यवाद.
उपक्रम दरवर्षीप्रमाणे हा एक्सपोचा या ठिकाणी आपण पार पाडलेला आहे आणि मला वाटतं त्याची थीम सुद्धा यावेळेला चांगली होती की हेरिटेज कल्चर आणि त्या अनुषंगाने नाशिकच्या बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून नाशिकची प्रगती अशा प्रकारचे अनेक मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी जवळपास 80 स्टॉलच्या माध्यमातून गेले 4 दिवस आपण अहोरात्र या ठिकाणी नाशिककरांना वेगवेगळ्या गोष्टीची मेजवानी या ठिकाणी आपण दिलेली आहे. साहेबांनी उल्लेख केला तो नाशिकच्या.